अमर, ए अमर, अमर, ए अमर.
जिजे आली होय तू?
हा. मग काय यार, कुठे गेलता माझ्या बाळा? कुठे गेलता रे? मला पाय मोडला होता, त्या मनुष्याने आणून सोडला आता.
बर तू बस बस इथं.
इथं भेटीला आले मी.
बस बस, तू पाणी देतो, पाणी बस.
हा, दे बाबा पाणी रे, म्हणजे कटाळ मला पाय आण आण पाणी आण बाबा.
हा मी पाणी आणतो. मला का बोलवलं नाही?
अरे तुला नाही बोलवलं, मग ती माणूस म्हणला मी घालवतो, अमर माझा मित्र आहे, पण सोडतो म्हणलं आजे.
धर. तुला बरं आहे ना पण?
बरं आहे मला आता. तुझं कसं काय?
अगं, माझं चांगलंच आहे.
आणि पोटा पाण्याला काय केलं तू?
हाताने करायचो, कधी कोण द्यायचं.
आता मी आली, मग आता तुला करून घाली ना आता.
आणि ती परिचय आहे का नाही, ती परिचय बी द्यायची भाकरी करून रोज.
हां हां, असं आहे होय, परिचय चांगली बाबा रे स्वभावाने.
तिचं लय उपकार आहेत आपल्यावर.
हां,
तिने वर्ष 6 महिने भाकरी घातल्या तिची.
असं आहे होय, चांगली बाबा स्वभावाने मग ती.
होय. तुला बी मामाने चांगलं सांभाळलं अगं.
हा, मला लय भारी सांभाळली काय
पण तुझी लय आठवण यायची ग दिवाळीत नको नको वाटायचं.
ये. आणि येईन की रे बाबा, आठवण येणार की रे आता.
दिवाळीत असं नको नको वाटायचं.
हां, तुला ना आले की मग मी.
हा. पण आता सोडून जायचं नाही बरं का मला.
नाही नाही, तुला नाही सोडून जाणार बाबा आता.
आता चांगली झाली, ठणठणी झाली आणि आता मी बी आहे, मी कामाला जातो रोज.
बरं बरं, का हा कामाला जाऊन दोघंच खाऊ आपलं चांगलं चुंगलं.
हा.
तुझं बी हजरी पोटा पोटाला खायचं.
चांगलंच खायचंय. बर तू काय कर, आराम कर आता.
बरं मी हां बरं, आण सामान, मग आपण स्वयंपाक करून जेवू.
मी त्यावर काय करतो, सामान आणतो दुकानामधून. हा हो, चालतंय चालतंय, कर आराम तू जा.
हां हां, मग हा, मी करते आराम.
आमऱ्या, आमऱ्या हो. ए आमऱ्या, कुठं खपलाय? कोण उठला हो?
काय रे?
जिजे.
हा.
अयो, हाय होय जिजे.
मारतो काय मला?
तसं नाही जिजे, मी म्हणलं कुठं गेलं, कोणी दिसत नाही, काय व्हायला नाही.
मारतो काय मला मुर्ती?
मारतोय कशाला? आणि 100 वर्षात जगणार ना जिजे.
हा, नाही जमणार बाबा 100 वर्ष.
जिजे मरत नाही लवकर, आता 100 वर्ष आयुष्य आहे.
असं आहे.
हा.
मग असू दे बाबा, मला माझ्या आमऱ्याला कोण नाही रे बाबा, मीच आमऱ्याला रे.
हा, कुठं थांबला आमऱ्या, कुठं गेलाय?
हाय की इथं दिसत नाही काय तुला?
हो हो, मला म्हणला होता जुलाबाने पाकळलोय म्हणला.
हा, जुलाब झाल्यात लागला लेकरा, जुलाब लागले ते कोणी काय चारलं कोण कशाने रे?
कशाने लागलं माहित आहे का? ते परी नाही होय, त्याने बोललं घरी फराळाचं खायला आणि लाडू त्याला मसाला भरला, तिखट मसाला, आणि हे बी वास पाडल्यावर खाल्लं ते त्याच्या परीच्या घरी.
हा हा. नाही रे, नाही अरे नाही रे, भांडणं लावू नको आमची, ती परी तसली नाही.
हा, लाडूत घातला मसाला आणि ह्याने बी कधी ना मिळाले खाल्ला लाडू फोडून तिथं.
नाही नाही, परी चांगली तसं म्हणू नको रे. नाही नाही, तू काय म्हणू नको, परी परी लय चांगली, परी आळ घेऊ नको बाबा तसा.
मला सांगितलं त्याने. वा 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 जे जे वा, म्हणजे खऱ्याचा न्याय आहे का? आमराला सांभाळायला मी आणि नाव सांगाय पुढे जीजी होय. हा, पट्ट्याने सांभाळा, पट्ट्याने ह्या आमऱ्याला. नावाचा गाजी आहे, मग गाजे म्हणतात मला, माहिती आहे का? विचारा का आमरे तोंडावर कोरवर भाकर द्यायला जीजी म्हणला, कोरवर भाकर रडत होता माझ्यापाशी आणि म्हणे मी सांभाळा. काय सांभाळा?
हा, परीने मला जेवाय घातलं, भाकरी दिली आणि तू काय भांडणं लावतो रे बाबा? कशामुळे भांडणं लावतो? हा, मलाच का बसलं मेले चांगलं सांभाळ, मेले चांगलं सांभाळ.
मला काय करायचंय तुमचं कसं असेल तसं कसं असेल. माझं नाव गाजन, मी करतोय गावाची माझ्या.
माझ्या आमची तिथे भांडणं लाव, माझ्या माझ्या आणि परीची भांडणं लावतो तू कशामुळे रे?
कशाला भांडला आवाज करणार? तुम्हाला कळत नाही काय? हा, मला भगवान त्या आमराचे हाल म्हणून तुम्हाला सांगतोय मी.
भगवान बाबा अमरची भांडणं.
हा,
हा, लोकाले लेकरावर आळगीचं परी लय भारी.
बघा कसं असं तुमचं तसं बघा लेकरून परी मग काय करतात ती.
बघतो आम्ही, जा उठतो गजान तू जा,
हा, बघा तुम्ही तुमचं, हो मी चाललो मग.
नको जाऊ, थांब.
हा, बोल बरं काय. हा
पण माझ्या अमरला एक नवरी आणखी भारी.
हो, आता म्हणलं जे जे आता बोल मग बोल, माझ्या मनातलं बोल जे जे.
मला मला काम होत नाही आता, मला हांडा उचलत नाही.
एक सांगतो, ऐकावं लागेल माझं.
हा, ऐकन की मी.
आमऱ्याला खूप सुरत चांगली पोरगी बघतो मी, पण त्या परीला आणि तिच्या आईला भांडायचं.
हा, लय चांगलं होईल मग. हां, लय जाऊन भांडण मी, पण नवरी लय चांगली आहे.
चांगली बघतो एकदम हिरोने.
हा, लय भारी बरं. हा हा, जो हा जोडा मला सुख लागायसारखं कर.
हा, जोडा बघतो चांगला जोडा.
हा हा हा, रागो माझ्यासारखा जोडा बघ, मग तुला गजाच म्हणेन मी.
हो, राघव माईसारखा जोडा बघतो. पण आणि त्या परीला आणि परीच्या आईला भांडायचं. सकाळ उठले ना ते जाऊन भांडायचं.
जाऊन भांडण जाऊन.
हा बरं का?
हा हा, भांडण
पुन्हा म्हणजे माझ्या ध्यानात नव्हतं काय नव्हतं.
नाही, लय भांडण, तू नवरी आण.
हा, आणि तिथं माझं नाव सांगायचं नाही.
नाही नाही सांग, नाही नाही सांगायचं, पण नवरी आण तू.
पुन्हा मी होतो म्हणून सांगायचं नाही माझं नाव. हा, आणतो, काळजी करायचं नाही. गाज्या म्हणतात मला गाज्या, आणि मी करतोय गावाची मजा.
मग हा हा, मग बरं. हा, मजा नाही, माझ्या अमरची मजा करायची, नवरी आणायची.
आणि बघ काय मजा करतोय तुमची आता मी ती. हा, आम्हाला करतो मजा.
हा, इशीपासून माणसाने बघितलं पाहिजे ना.
हो, वाजवत नवरी वाजवत आणायला होतो एकदम परीसारखीच.
हा हा, कसली नवरी आणि हा परीसारखी.
हा, काळजी करायची नाही.
मला एवढंच पाहिजे बास.
पण सांगितलेलं काम फत्ते करायचं तेवढं.
मी जाईन भांडण तिला, लय भांडण.
हा, फक्त तेच काम करायचं. माझं नाव तर तो पण आलं नाही पाहिजे.
नाही नाही, नाव तर घेणारच नाही, पण भांडण
परीला आणि त्याच्या असे भांडायचे, असे पिसळून काढायचे त्याला.
लय भांडण
धरणे माय जागा पूर्ण त्यांना बरं रडायला.
भांडण ना, पण तू नवरी आल्याशिवाय राहू नका.
आणतो नवरी लगेच दुपारी दुपारी आणून देईन.
नाही तर मी. हां, बरं बरं बरं, मला एवढंच पाहिजे.
कशाला काळजी करताय? हा, चांगली गोरगुमटी पोरगी आणतोय.
हा, मला काम होत नाही बाबा गज्या, मला हांडा उचलत नाही, चूल पेटवायची दिसत नाही.
त्याच्यामुळंच म्हणतोय. ठीक आहे, त्याच्यामुळंच म्हणतोय लागा मी आता कवर सांगू मग हे.
नाही सांगते मग, त्याच्यामुळेच म्हणते मी जवळ भोवताली कोणी नाही म्हणून एखादी तुला सांगते, नवरी चांगली आण.
हा, सांगितलेलं काम ओके करायचं. चांगले नवरे मी बघतो, चांगले पोरगे आहे.
हा हा,
हा, काळजी करायचं नाही, पण सांगितलेलं काम काय करणार?
करायचं, मारणार, भांडणार.
मारायचं नंतरचा विषय मी. हा, त्या आमऱ्याला आणि कुठं ना काय होईल.
जा मग. होय नाही, बरोबर आहे.
हा, आणतो पण ध्यान आहे ना.
हा, पण आण बरं का. हा, आहे का?
हा, ध्यानात ठेवा.
हा,
कुचायच्या दोघी धरून का नाही की असा धरून कुचरायच्या.
कुचायच्या.
हा
पण तू नवरी आणल्यावर म्हणलं नाही आणल्या भांडण आलंय.
हो की कशाला काळजी करता, ते दोघात गुपित गोष्ट आहे.
हा, गुपित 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 ठेवायची तुझ्या माझ्या मनात.
हा, पण त्या दोघीला सुट्टी द्यायची नाही बरं का.
हा, तुझ्या आणि माझ्या मनातच गुपित ठेवायचं.
मागल देवी माझजवळ बोलले होत्या त्या माईली की.
काय बोलले होते?
हा, बघतेच म्हणले जिजीला कशा आमऱ्याला सांभाळते ती.
काय बोलले होते? हा, मला काय बघते, मी जाईन जिजीकड ते परीकड.
हा, मग ते तुम्ही तुमचं मिटवा, मी नाही त्याच्यात.
हा, मी मिटवीन की,
हा, मी तसल्या चाड्या सांगत नाही, तुम्ही तुमचं बघा.
मी अमरसाठी मिटवणार मी, पण तू नवरी आण.
डायरेक्टच म्हणतात म्हातारीला बघतेच आम्ही.
हा, काय बघते म्हातारीला? म्हातारीच्या अंगात म्हणून दे, मी म्हणतो मी लय भांडण घेते.
मला म्हणलं तर हा बघतेच म्हणले म्हातारीला. आणि म्हणून ह्याचा फायदा आता घ्या. आलाय टाइम तुम्हाला आता सुट्टी देऊ नका, माझं नाव सांगायचं नाही.
हा, आलाय काय? नाही नाही,
मी काय कोणाला चाड्या लावत नाही,
तुझं नावच सांगणार नाही, पण लय भांडण.
मी चाड्या लावत नाही. तुमची भांडण लावून मला काय करायचंय?
बरं बरं, मग नवरी आण मग.
आणतो, पण तेवढं काम करायचं.
हां, करते.
हा, मला काय करायचं म्हणजे चाड्या लावून भांड लावून.
हो,
बरं येऊ का जिजे मी? ते आमऱ्याला म्हणजे आणि घोटाळा पुन्हा.
ये आपलं. बरं ये.
हा, चल ठीक आहे, येतो मी. हा हा ठीक आहे.
हा हा.
आता बरं वाटतंय माझ्या केल्या कामाची काहीतरी पोचपावती आहे आपल्याकडे आता. हा आता ये. अगं सख्या भावाला ओवाळती होय तू, आणि मानलेला भाऊ काज्या नको तिथली मला कामं सांगायची काज्याला. हा, आणि तिकडं तुझा सखा भाऊ होता ना, घसा बसूस तर रडायला लागली तू भावासाठी, आणि मला फक्त गाजे हे काम कर, गाजे ते काम कर. हा बघ आता काय येतो बी तुझी मजा आता. माझं नाव आहे गाजिया.
गावात आपल्याला हवाय बरं का.
काय बोल?
काय नाही, तू आता उगा मुंबईहून आलाय म्हणून तुला माहित नाही. उद्या गावात फिर, अमर शिवाय गावात पानच हालत नाही.
बर.
हा, हे दबड उगं तुझ्याकडून घेतलंय, तुझ्याकडे पैसे होते म्हणून. तर काय कपडे बिपडे आणलेत का ना, जीन्स पॅन्ट वगैरे काय?
आणलीत की माझी वाली.
मला एक ठेवून जा.
एक आपलं ठेवू. काय माहिती का, आपल्याकडे बी लय कपडे येत.
हा.
इस्तरेल तिला जीवरला
बर, मग आणले नाहीत का अजून?
नाही आणले. तू काय कर, एक आपला जीन पॅन्ट ठेवून जा.
बर.
ते आपली हवा आहे पूर्ण.
अरे ते जाऊ दे हवा, पण मी ऐकलं ती परीने मुस्काडीत कसं काय आणली तुझ्या?
हा. परी नाही, परीलाच मी लावली मुस्काडीत.
मग?
तुम्हाला कसं काय मुंबईला अशा खबरा कळतात तर सगळ्या?
अरे मला सगळ्या खबरा कळतात तिथं बसल्या बसल्या.
ए, आपण लगा माणूस किती जबरदस्त तुला माहिती का? परी ना मरणाची भीती, अशी टार भीती आपल्याला. काय टाक इकडून. आणि ती पॅन्ट तुम्हाला सांगू नको बरं का मी मागितली म्हणून.
नाही नाही, देतो मी.
ओ शहाणे.
अरे काय शिकूट चालली काय
अरे कोण आलंय?
अरे वा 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 वा, गाव शांत होत, आली गावात साडेसाती.
सांगा तर होतं ना काय? हा त्यो
ए, अरे सांग तू, मला काय सांग?
साहेब
अरे नवा दोस्त आला ऐक नानाच्या हवा पब्लिक सगळं रानमाल झालं सगळं.
नानाच तू सांग नुसती हवा. मी फिराय कुठं गेलतो ती. हा.
नवा दोस्त, नवा दोस्त, ह्यांचं ना आमचं आयुष्य गेलं की नवा दोस्त.
हा एवढं ना ना हा बघ आहे की कहाणी त्याची नानाची.
बघ बघ ते टनू.
अरे ना, जंगी स्वागत सांग त्याला. नाना नाना नुसतं आमचं ना गावात आता आम्ही फिराय गेलतो.
हा,
हा
खिशात आमचे रुपया नव्हता, पण हलग्यान तोपान फटाकड्यान. सांग की तू 50 कशाचे दिले?
अरे पुढचं मी सांगे रानमाळ माणसाला ते रानमाळ काय पब्लिक होतं यार तिथं.
कुणाला कुणाला येडत करता आम्हाला?
फक्त नानाला हाणलं लातानी.
ए, मी नाही जाण तुझं थोबाड गज्या एक करीला.
अरे ओ गजा यंक्या
म्हणजे हाणलं म्हणजे ते थोडे
ते झालं
तुला सांग का?
म्हणजे बाचवाचे हे बुजवान कुठलं काय झालं इथं गाव?
ए यंक्या, ए यंक्या ऐक, ए गावातला आहे
नाही नाही ना, चोरा मारा करतील ही.
ते आपला वा म्हणतात ते आहे ना, त्याचा पोरग आहे.
त्याच्यासारखं लबाड दिसतंय.
ह्या
ए यंक्या तुला सांग का?
कस्तुराजी राहतोय काय?
हा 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 हा.
कस्तुराजी
तुला का आजान पाजान मी नाना सांगा
हा
गजा
इथं आणलाय. 50
हा
तुला माहिती का,
कशा दिल्या तुला?
काय
ते पारो आईने ह्याच्या नाना कुत्र्याने हाणला.
अरे ती सगळ्या गावात झाली बोंब, तोंड सुचलं होतं म्हणली.
अरे ते ऍक्शन होती नानाची ती.
ऍक्शन
मी तुला मी त्यावेळेला तोंडून असा
होय,
अरे
हाणील का नाही?
ऍक्शन म्हणजे होय.
पाय तुटूस तर हाणलं होतं नानाला.
ते नानाने वरून उडी आणली, आता नाही जमत ह्या उतरतो वयात.
ए दिवड्या, नाना काय हॉलिवूड मध्ये गेला का ऍक्शन करायला, मार खायला बायांचं?
मग सांग. हा
असा जी तुला उचलून जा टाकीन ना आंबऱ्या.
लयच
मी एकतर लय दिसत ना आलोय, मी फिराय गेल तू एकतर 10 रुपये खिशात नव्हतं, म्हणजे नानाकडले पैसे होतं.
आरती करू का तुझी?
तर तुमच्या ध्यानातच येणार नाही नानाची शाळा. नाना म्हणजे एक नंबर. म्हणजे आता बघ, सांग सांग की 50 कशा दिले तुला येताना सांग.
सांग तू सांग. दिल्यात 50 र. अरे नानाची लय धाव होती,
हा,
हा हो ऐकतोय ना?
रानमाळ माणसं.
नानाची हवा
हा तोंड सुचलं, तोंड शेवट नानाचं.
ऐकतोय ऐकतोय.
मार ऐक
गजा ही चप्पल तुझं टाळक आणि जाळ.
गोसना गोसना देऊ नाही तोंड सुचलं,
यंक्या,
हा गोष्ट देऊ आणि असे केस उपटून
गोसना देऊन तोंड सुचलं नानाचं. हा
ए यंक्या मार नाना, हे समीकरण ह्या दिवड्याचं जमलंच आहे.
जाळ टाकीन.
मार आणि बायांचा मार खाण्यात ह्यांचं घरी
हा
नाही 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 नाही, ही मला सांगतोय लय शिकवायला लागला ही मला.
पुढे
मी चौथी नापास. ही असलं 30-30 रुपयाचं सदर घालून ही शर्ट माया पुढे ऍक्शन आणतोय.
एमपीएससी करतोय पट्ट्या
पण अरे तुझे चप्पल आणि हिन कळतंय तुझ्या बघून काय तू.
एमपीसी एमपीसी आहे.
नापास का होईना.
ना करतोय.
तू त्या परीचा किती मार खाल्लाय मला काय सगळं
हे कोण म्हणलं तुला?
ते काढ नको, ते काढ नको, ते काढ नको.
अरे मी
ए तेवढ्या
दिल्लीत बसून रिपोर्ट ए तसलं वड मग दाराने मुंबईवर आणलंय हजार एक रुपयाचं.
कोण म्हणलं? कोण म्हणलं तुला? परीचं कोण म्हणलं तुला सांग.
तुला कोण म्हणून सांग त्याला लगेच.
सांग परीचं कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे अरे दिल्लीत बसून मला फोन येते सगळं.
पण सांग मला, सांग तुला कोण म्हणलं ते.
हा, अरे एकदा बी नाही मार खाल्ला त्याने.
मला कशा म्हणला
काय? ए अरे माझं काय नाव सांगतो? ए माझं काय नाव सांगतो ना का?
अरे टाकी अजून एखादा कुत्ता जास्त हान तू बी हान.
माझं काय नाव सांगतो परत? ए येड्यांनो, खरं तिला बोलला हे.
अरे का वयस्कर माणूस आहे असं हाणत असते वयस्कर
हा
मार सांगतोय होय.
माणसाला. आला का केस
हा हा हा.
ते सांगतो आपल्या हात लावायचं नाही.
अरे कवा तुला हात लावलाय?
मग आता काय दोन्ही हाताने हात असं करून
हा
नाही कालवाला का तुमचं सारं गाव जागा झाला असेल.
ए थांबा, मला फोन आलाय.
बघ तिकडे.
अरे नानाला 100 फोन येतात रोज, तुझा काय रे?
एक सांगायला का फोन?
निघ निघ नाही ते चप्पल
ते काय कलेक्टर आहे काय?
बघ ते चल ना ना सांग फोन किती येतात.
टाळक्यात बसती डायरेक्ट मग माझी. नानाला रोज 5-50 फोन येतात, बॅलन्स नसला तर नाना नुसतं फोन आला मिस कॉलवर नानाचं सगळं चालतंय.
हा, हात ना सुजत नानाचं. फोन उचलू उचलू
गजा
ना ना काय वाजवायचं त्यात काय?
फोन उचलू नाही का सुजत हात?
मी तुला असा डोक्यावर उभा करेन, पायवर करेन.
ए सांग बाबा, सांग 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 तू सांग.
चांगलं सांगायचं 50 दिल्यात ना तुला येताना.
दिल्यात.
चांगलं सांगा नानाला आमच्या.
देऊ का महागात तुझे पैसे?
नाही राहू दे थोडं अर्धा तास अजून तुझ्यापाशी.
नाहीला ढवळ्या शेजारी पावळ्या बाटल्या वान नाही मग गुण लागला. दोन गप्पाडे संकट भेटली.
अरे दोस्त आहे म्हणलं मला भेटायच्या आमरेला.
वा
मी एवढ्या दिवसात आलोय फिरून नाना मी तुझं काय कुठनं आलोय ह्याला गावाची नाव तरी माहितीत घ्यायला गाव नकाशात कुठलं गाव कुठे कळत नाही ह्याला.
कुठं आला विचार? फ्रान्स कुठं आहे फ्रान्स?
सांगू तुला फ्रान्स कुठे आहे ती?
अरे विचार कुठं आलाय, किती वाजता उतरला दिल्लीला सांग.
अरे मी हे बघ, अरे मला तर आठवतच नाही.
हा.
हे इमानात त्या इमानात त्या इमानात हे इमानात नाना नुसतं फिरवलं, इकडं फिरव तिकडं फिरव, 5-50 हजार रुपये घालवले खिशात 10 रुपये नसताना.
होय हा ते सानपाड्याच्या पुढे गेलाय का?
अरे ना
हे त्या करमाळ्याच्या पुढे जातो दोन ऍक्शन आणतो.
हा
गजा तू 50 दिल्यात नीट बोल.
सांग. हा
ए फ्रान्स फ्रान्स मला माहित नाही होता.
शांत राहायला का सारं गाव उठलं तुमच्यामुळं. ती परी ना
परिचय परिचय जाऊन दे मोरदी आपल्याला.
परी परी करतो. चांगली परी, परी चांगली अजिबात नाही.
मार थांबा
तू जेवाय घालती तुला नाश्ता चहा पाणी
बरी चांगलं
मार ना थांब.
चिवडा चकली लाडू सगळं तुला खाऊ घातलंय मला माहिती.
ए पट्ट्या बदला घेऊन येतो.
मसाला मसाला टाकून.
याला काय
जाऊ का?
आले आले
जातो मी.
दिला असतं दोन चार रेट ठेवून सांगते गावात फराळ खाऊ घातलं म्हणून.
आले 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 हात करती तोंड सुजी नको बघ.
होय नेमकं टाकायचं ना पैसे पाण्याचा ना. हा
तुला त्याची कथा माहित नाही आमऱ्याची. ह्याला परीने ह्याला घरी बोलवलं.
ह्याला माझ्या इतकं कोण नाही ओळखत. घरी बोललेलं म्हणजे ही का ही लोकांच्या दारात हिथं दोन घर माग तिथं दोन घर माग. अरे ही फुकट्याचे दाट करून पोट भरते ही.
अरे लाडू मध्ये मसाला भरून ह्याला चारला आणि लागलं जुलाब, जुलाब लागला त्याला.
ह्याला काय बी गोड लागणार आहे त्याला. अरे जुलाब रोज जुलाब ही खाताय असं लोकांचं नुसतं गोड बोलून गोड बोलून.
हा
नालायक माणसं आहेत ही. आमऱ्या झालं ही झालं,
दवाखान्याला मी पटकन दवाखान्याला सकाळी तेव्हा जमलंय त्याला.
हे आमऱ्या झालं, टपसाळ्या झालं, शकल्या झालं, नालायक पोर आहेत.
मग
माझ्यामुळे नानामुळे ह्यांना गावात किंमत आहे. ह्यांना कोण विचारतंय आणि तुला जर कोण विचारते तेव्हा
आणि तात्या त्याच लाईनी जाय तात्या.
तात्या ती भाऊजी आहे ती ती असू ती आपलीच माणसं
तात्या खांगला लागा आता पण.
आहे. काय कुस्त्या खेळायच्यात काय आता तात्याला?
नाही ते उतार ठेवायला तात्या खांगला
शांत राहा तू. मी तुला काय येताना काय सांगितलं होतं? 50 रुपये तुला मी
दिल्यात मला. मी नानाबद्दल कौतुक करतोय ना मग.
नानाला हाणलं आणि तोंड सुजलं आणि तुला असलं तू नानाची चेष्टा करायची ना, नाना चेष्टा करत होत तू.
अरे तोंड म्हणजे घोषणा करतो. नानाने किती आवाज दिलाय पब्लिकला? नानाने किती आवाज दिलाय, पुढं चला पुढं चला पुढं चला म्हणून. तोंडा सुद्धा नानाचं खाली घेऊन नाना पुढं चला, ही बोलून रे नाना तोंड सुचले.
हा. आज कौतुक ना
परी परी
टाकी ह्याच्यात ती जळायला सगळं इस्तू राहायला नुसतं.
अरे रे तो आता पाणी आता धूर लागला, डोळ्यात चालला धूर.
पाणी ह्यात होता जास्त का ह्याच्यात पाणी होतो, पाणी होतो जळात.
मग काय करता आता? मग काय करता? थंडी एवढं लागली का? मग काय करता इथं? हा अरे एवढी तरुण पोरी तुम्हाला थंडी का वाजायला लागली?
ही हांडा भरून मी नाना चाललो आता.
जरा वता ह्याच्यात वता एवढं.
पाणी ह्याच्यात होतो का ह्याच्यात?